नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज महाशिवरात्री, यानिमित्त आमच्या सर्व दर्शकांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आपण आहोत अहमदपूर तालुक्यातील बेलजाळीच्या महादेवाला. आज महाशिवरात्रीनिमित्त या महादेवाच्या दर्शनासाठी या ठिकाणी आलेलो आहे. मित्रांनो, अहमदपूर तालुक्यातील बेलजाळीचा महादेव म्हणून प्रसिद्ध असणारे हे महादेवाचे मंदिर अहमदपूरपासून 2.5 ते 3 किलोमीटर अंतरावर मोग्याकडे जाणाऱ्या रोडवर धानोराकडे जाणारा जो रस्ता वळतो, संत कोंडीबा महाराज यांच्या कमानीपासून काही अंतरावर शेतात असलेले हे महादेवाचे मंदिर आहे. या महादेवाच्या मंदिराला बेलजाळीचा महादेव असे संबोधतात किंवा बेलजाळीचा महादेव म्हणून हे मंदिर ओळखले जाते. या ठिकाणी आज महाशिवरात्रीनिमित्तानं भाविकांची मोठी गर्दी दर्शनासाठी पाहायला मिळालेली आहे. त्याचबरोबर सप्ताहही या ठिकाणी चालू आहे. दरवर्षी या ठिकाणी सप्ताह होत असतो. या महादेवाच्या मंदिराला बेलजाळीचा महादेव असं नाव जे पडलेलं आहे त्याचं कारण म्हणजे या ठिकाणी या महादेवाच्या मंदिराभोवती कधीकाळी खूप बेलाची झाडे होती. बेलाची जाळी या महादेवाच्या मंदिराच्या परिसरात झाडांनी वेढलेली असल्यामुळं याला बेलजाळीचा महादेव असं नाव पडलेलं असावं आणि तो बेलजाळीचा महादेव म्हणून प्रसिद्ध आहे, जो धानोरा गावच्या अलीकडे रस्त्याच्या कडेला शेतामध्ये काही अंतरावर आहे. खरं तर या ठिकाणी आजच्या घडीला एकही बेलाचे झाड नाही, पण कधी काळी या ठिकाणी बेलाची झाडे नक्कीच असणार. आमचे एक मित्र गेल्या वर्षीपासून या ठिकाणी बेलाचं झाड लावण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु उन्हाळ्यामध्ये या झाडाचे संगोपन कोण करणार, त्यामुळे त्यांना या ठिकाणी बेलाचे झाड टवटवीतरित्या फुटलेलं वाढलेलं पाहायला मिळत नाही. परंतु मित्रांनो, आपण सर्व महादेवांचे भक्त आहोत म्हणून आम्हाला आव्हान करावे वाटते, निसर्गप्रेमी, शासकीय यंत्रणा, या गावच्या परिसरातील भक्तगण यांनी मिळून येत्या जूनमध्ये या ठिकाणी बेलाची झाडे मोठ्या प्रमाणात लावून संगोपन करण्याचा प्रयत्न करावा. म्हणजेच या मंदिराचं जे इतिहासकालीन किंवा गतवैभव आहे ते पुन्हा प्राप्त होईल आणि बेलजाळीचा महादेव हे नाव खऱ्या अर्थानं सार्थक होईल, पर्यावरणाचं संवर्धन होईल आणि बेल खूप मोठ्या प्रमाणात येथील भाविक भक्तांना व श्रावण महिन्यामध्ये अन्य भाविकांनासुद्धा वापरायला मिळेल. असा दुग्ध शर्करा योग साधण्याची संधी या महादेवाच्या मंदिरात दर्शनाला आल्यानिमित्तानं मला दिसून आलेली आहे. म्हणून ही लाईव्ह बातमी या ठिकाणची आपणा सर्वांसाठी आम्ही देत आहोत. शिवशंभो, धन्यवाद.